नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकशे पंचवीस प्लस कांदा गाड्यांची अवखी दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथेही बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान